मागासवर्गीय आदिवासी समाजाच्या हक्काच्या संरक्षणासाठी सरकारने अॅट्रॉसिटी कायद्याचे कवच दिले मात्र गेल्या काही काळात ॲट्रोसिटी कायद्याचा गैरवापर होत असल्यामुळे अॅट्रॉसिटी कायद्याचे महत्व कमी होईल अशी भीती भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष वीरसिंग पार्शा यांनी व्यक्त केली ठाणे महानगरपालिकेतील माजी गटनेते मनोहर डुमरे यांच्या विरोधात तक्रार करणाऱ्या अशोक सोनवले यांची पार्श्वभूमी असून हा प्रकार वैयक्तिक आहे असं स्पष्ट मत पारछा यांनी व्यक्त केलं माजी गटनेते मनोहर डुमरे यांचा एकेकाळी कार्यकर्ता असलेल्या घुडबंद रोड येथील अशोक सोनावले यांनी डुमरे यांच्या विरोधात अट्रॉसिटी अन्वये तक्रार दाखल केली होती या प्रकाराबद्दल वीरसिंग पारशे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपलं परखड मत व्यक्त केलं यावेळी भाजपाचे उपाध्यक्ष विक्रम भोईर कृपाळ कांबळे यांचीही येथे उपस्थिती होती मनोहर डुमरे यांचा माझा सतरा ते अठरा वर्षापासून परिचय असून त्यांच्या विरोधात एकही गुन्हा दाखल झालेला नाही या प्रकरणामध्ये ना आम्ही डुमरेंबरोबरच आहोत या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली त्यावेळी त्यांनी आपण कधीही अशा प्रकारचे वक्तव्य केले नसल्याचं स्पष्ट केलंय त्यांच्या विरोधात दाखल केलेली तक्रार संशयास्पद वाटत असून त्याबाबत कसून चौकशी व्हायला हवी अशी मागणी वीरसिंग पारसा यांनी केली आहे दरम्यान अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं स्वागत या निर्णयामुळे अनेक आरक्षणाचा लाभ न मिळालेल्या वंचित घटकांना न्याय मिळेल असं देखील ते म्हणाले राज्यात हत्या प्रकरणामध्ये पस्तीस गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत या प्रकरणातील शोषितांना न्याय मिळालेला नाही मात्र खोट्या प्रकरणामुळे ॲट्रोसिटी कायदा शिथिल होत आहे त्यामुळे राजकीय व आर्थिक हेतूने आरोप केलेल्या खटल्यांमुळे कायद्याचे गांभीर्य कमी होत आहे असा आरोप कृपाल कांबळे यांनी केला आहे दुरुपयोग चालू आहे सो, ने कास, का, आता कोण स्वतःसाठी करतो कुठल्या नेत्यांनी सांगितला राजकीय नेत्याचे आपसामध्ये भांडण असतात अपर कास्ट अपर कास्टला सांगतो की तू याच्यावरती एक्टा सिटीचा गुन्हा दाखल कर आमच्या एका कार्यकर्त्याला हातावरून धरू त्याला हे माहित नाही माझ्यासारख्या माणसाला हे समजत नाही का हा जो माणूस आहे कोणी बसल मी कुठला समाजाचा नाव घेत नाही हा तुला हातच काय धरतोय एक तर तो त्याचा स्वतःचा जे काय त्याच्यावरती एलिगेशन असेल त्याच्या खुनशी खुनच असेल तो काढतोय दुसरा त्या कलमला तो वीक करतोय कमजोर करतोय कारण जेवढे केसेस कोर्टाकडे खोटे नाट्या ठरणार तेवढ्याच त्या आयोगाकडे त्याची जाच समिती नसते त्याचा दिसतो की शंभर मध्ये सत्तर टक्के खोटे आणि तीस टक्केच खरे तर त्याच्याकडे काय असतो की आम्हाला जे पॉवर दिला समाजाला तो संपुष्टात येऊ शकतो आज जातो उद्या ते येणार नाही त्यासाठी आम्ही सर्व गंभीर आहे आम्ही सर्व रोडवर उतरण्यासाठी पण तयार आहे जे काय लागेल ते आम्ही करायला तयार आहे कुठलीही किंमतही आम्ही बोलायला तयार आहे हा आज स्थानामध्ये मनोडोबे सारखा एक माजी नगरसेवक उच्च शिक्षित माणूस ज्याच्यासोबत मी स्वतः पंधरा सोळा वर्ष काढले मी वाजवी समाजाचा असून सुद्धा त्यांनी कधी माझ्यासोबत असा भेदभाव केला नाही मी आम्ही असा नाही आज ते नगरसेवक झाले दहा वर्ष अगोदर तर नगरसेवक पण होते तो माणूस आमच्यासोबत जेवायचा खायचा कुठे पिकनिक इथे जा तिथे जाऊ सगळं ठिकाणी आम्ही जायचो म्हणजे एवढा चांगला एक शिक्षित आदमीला एक आमच्याच आमच्या आमच्याच समाजाचा आहे आम्ही त्याच्याबद्दल पण काय बोलायला आम्हाला चांगला वाटत नाही कारण आमच्या समाजाचा आहे अशोक सोनावणे तो कोणाच्या बोलण्यावरती स्वतःचा या स्वतःच्या काय त्याची अडचण असेल या त्याला खुलासाच काढायचं असेल कारण तो पाच वर्ष त्याच्यासोबत होता कार्यकर्ता म्हणून डोंगरा साहेबांनी माझ्याकडे पाठवला एस सी मोर्चा मी सचिव होतं होता कधी तो कुठला मिटिंगला आला नाही एकाच मिटिंगला आला असेल पण तो कधी मिटिंग अटेंड करायचा नाही त्याच्या कामच होते तोड पाणी तोड पाणी तोड पाणी आता माझा जे कार्यकर्ता होता तो पण सचिव होता किंगॉंग नगरचा सुनील वाल्मिकी त्याच्याकडे पन्नास सरितले मी तुम्हाला दुंदा सांगू शकतो आणि हे गोष्ट मी डोबेर साहेबांना सांगितली होती साहेब माझं नाला द्यायला असा करू शकत माझा कार्यकर्ता यार तू काय बोलतो मी तरी बोलायला पण झालो बरं साहेब तुम्ही काय करता बोल आमच्या समाजात मांडला होता का तो माणूस परवर नाही तुम्ही बघा उद्या तुम्हाला पण तो तुम्हाला प्रॉब्लेम देऊ शकतो बोला आज तेच झालं बोला आजची पत्रकार परिषद याच्यासाठी आहे की हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये एक्ट जो अट्रोसिटी ऍक्ट जो आम्हाला एक आमच्या समाजाला एक तलवारीसारखा हत्यार आमच्याकडे दिलेला आहे आणि ती तलवार आमच्या समाजातले काही लोक अशा चुकीच्या ठिकाणी जे चालवत आहेत तो कुठेतरी बंद झाला पाहिजे जनिल काही गोष्ट झाली असेल त्याच्याबद्दल अन्याय झाला असेल बाबासाहेबांनी अन्यायाच्या विरुद्ध आम्हाला लढायला शिकवलं संघर्ष करायला शिकवला आणि मग संघर्षातनं जे होईल ते आम्ही समोरे गेलेलो आहोत पण आज अशी परिस्थिती आहे की आमच्याच काही कार्यकर्त्यांवरती अॅट्रोसिटी टाकला जातो तर आम्ही असं म्हणतोय की ज्या माणसाबरोबर आम्ही गेली सात आठ वर्ष चांगले संबंध आहेत त्यांना आम्हाला कधी त्यांनी अशी वागणूकच दिली नाही पण काही स्वार्थापोटी किंवा कुठल्या तरी आमिषापोटी एका कार्यकर्त्यांवरती अॅट्रोसिटी टाकणं अशा जर खोट्या केसेस सातत्याने होत राहिल्या तर जे आयोगाकडे आम्हाला मांडायला लागतं तिथे आमच्यावरती अन्याय होईल आणि हा ॲट्रोसिटी सारखा का कायदा रद्द करण्यात येईल म्हणून मला सगळ्या आमच्या समाजातल्या लोकांना विनंती करायची जर खरोखर ॲट्रोसिटी होत असेल तर तिथे आपण नक्की टाकावी